नमस्कार. लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिलांना पडला आहे. दरम्यान अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चर्चेत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना आतापर्यंत नऊ हप्ते आले आहेत. त्यानंतर आता महिला एप्रिलच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर येण्याची शक्यता आहे. आतापर्यंत सहा एप्रिलला रामनवमीच्या दिवशी पैसे येतील असं वाटत होतं. मात्र रामनवमी उलटून गेली तरीही अद्याप पैसे जमा झाले नाहीत. दरम्यान आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येतील अशी माहिती समोर येत आहे. त्यात एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात अक्षय तृतीया आहे, त्यामुळे हा मुहूर्त साधून याच दिवशी पैसे येऊ शकतात. अद्याप याबाबत कोणतीही माहिती समोर आली नाही. पैसे आले की नाही कसं चेक करायचं? लाडकी बहीण योजनेत पैसे जमा झाले की नाही तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. पैसे क्रेडिट झाल्यावर तुमच्या फोनवर मेसेज येईल. याचबरोबर तुम्ही ऑनलाईन बँकिंग ॲपवर जाऊन बॅलन्स चेक करू शकतात. ऑफलाईन पद्धतीने तुम्ही बँकेत जाऊन पैसे आलेत की नाही हेही चेक करू शकतात. बँकेत पासबुकवर एंट्री केल्यावर तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही हे समजेल. धन्यवाद.